रस्त्याने पायी जात असलेल्या एकट्या महिलांना हेरून त्यांचे दागिने हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या दोघांना पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. दोघा आरोपींकडून 8 तोळे 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, मोटरसायकल असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जुन्नर तालुक्यातील शिरोली या ठिकाणी रस्त्याने पायी जात असलेल्या एका वृद्धेवर हल्ला करून या चोरट्यांनी तिचे दागिने पळून नेले होते. त्यातच गणेशखिंड या ठिकाणी देखील महिलेवर अशाच प्रकारे हल्ला करून तिचेही दागिने ओरबाडून हे चोरटे पळून गेले होते. या प्रकाराची गंभीर दखल पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घेत या मोकाट आरोपींना बेड्या ठोकण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. CCTV footage तपासून तसेच गोपनीय बातमीदारांकडून माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हे दोघेही आरोपी श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी या ठिकाणचे असल्याचे उघड केले. सापळा रचून अनिल सोमनाथ गव्हाणे, वय वर्ष 31, राहणार गव्हाणेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर व अनिल नारायण गव्हाणे, वय वर्ष 25, राहणार दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर यांना पोलिसांनी शिताफीने अटक केली. या दोघांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने कसून चौकशी केली असता यामध्ये या दोघा आरोपींनी शिक्रापूर, शिरूर व आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशाच प्रकारचे 3 गुन्हे केल्याची कबुली दिली. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, तुषार पंधारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, राजू मोमीन, सागर नामदास, वैभव सावंत, निलेश सुपेकर यांच्या पथकाने केली आहे. JUNNAR TIMES, Junnar.
11 मार्चला एक चेन स्नॅचिंगची घटना रिपोर्ट झाली होती. त्यामध्ये एका 60 वर्षीय महिलेचे गंठन जे आहे ते चोरून हिसकाटून नेण्याचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये आम्ही त्या गुन्ह्यामध्ये जेव्हा वर्कआउट केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की हे करणारी एक गँगच आहे जी ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये शेतमजुरी करणाऱ्या महिला ह्यांना टार्गेट करून त्यांचे गंठन असेल, मंगळसूत्र असेल, चेन असतील, हे स्नॅच करण्याचं काम ही लोक करत आहेत. याच्यामध्ये वर्कआउट केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी गँग आहे ही फक्त जुन्नरमध्येच ॲक्टिव्ह नसून जुन्नर, शिक्रापूर, शिरूर आणि आळेफाटा या 4 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत यांनी 5 अशा स्वरूपाचे गुन्हे केले होते. ते 5ही गुन्हे आम्ही डिटेक्ट केले असून जवळपास 7.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आला.